लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक येथील सुप्रसिद्ध व्यंगचित्रकार डॉक्टर धर्मेंद्र मुल्हेरकर यांचे मराठी भाषेसाठीचे व्यंगचित्र मनसे प्रमुख त्याचबरोबर व्यंगचित्रकार असलेले राज ठाकरे यांना एका समारंभात प्रदान करण्यात आलेले आहे. या व्यंगचित्रात कुसुमाग्रज हे राज ठाकरे यांना मराठी भाषेची पताका देत असताना दिसून येत असून ते राज ठाकरे यांना उद्देशून म्हणतायत की राज, केवळ तुम्हीच ही मराठीची पताका त्रिखंडात फडकवाल आणि अभिजात भाषेचा दर्जा मिळवून द्याल. दरम्यान यावेळी डॉक्टर धर्मेंद्र मुल्हेरकर यांनी राज यांना व्यंगचित्रामागील आपली संकल्पना समजावून सांगितली. यावेळी राज ठाकरे यांनी या व्यंगचित्राचे विशेष कौतुक केले. तसेच डॉक्टर धर्मेंद्र मुल्हेरकर यांनी त्यांच्या व्यंगचित्राचे प्रदर्शन आयोजित केलेले असून त्या प्रदर्शनाच्या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी राज ठाकरे यांना निमंत्रण देण्यात आलेलं आहे. यावेळी मनसेचे प्रादेशिक उपाध्यक्ष सलीम शेख, प्राध्यापक श्रीकांत सोनवणे आणि हजारो मनसैनिक नागरिक उपस्थित होते. तुषार ढेपले, nashik news, Nashik.